टाइम संपला गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झालं पुण्याचं बापाला ऍडमिशन दिलं जर माझी प्रोसेस आहे जयंत पाटील होते सीएटी से सेलचे जयंत पाटील माहिती का काय काल काय बघितलं नाही का काल कुठे दुसरं होते का नको नको काल बघितलंय ना काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर आहेत रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करी नीट आहे का प्रश्न माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्या सीएटी सेल ची चुक आहे सीएटी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सेलनी डोळे बंद केले होते मला चार वे चार वेळे राऊंड द्यायला लावला सेलनी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेरे मारायला लावल्या ऍडमिशन हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळा जो समाज इथं येतोय

तुझं ऍडमिशन नाही बघा सात वाजता डोनेशन मागतोय पोलिसांना फोन करा पोलिसांना फोन करायचा सरळ सरळ सीडी सेल सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेज कडे माझ्या जर डॉक्युमेंट मध्ये घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचं कॉलोनी घ्यायचा आणि मला लेखी विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझं संघटने संघटना संघटना काल मला इकडचं तिकडं इकडचं इकडचं फिरव काय हा माणूस बोला पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे सात वाजता आम्ही आमचं चालू लागले ते विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे सांगितलं सेल कडून मेल पाहिजे मी आणला मॅडम नाही इथे यायला सांगा मी तुम्हाला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटले आम्ही करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर लिहून द्यायला

माहिती ना दादा तुला हाडामासाची आहे हायची अंगावरती जाईल ना मग रक्त अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी साठी चळवळ चाली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोललं तर बोलला कोणते शब्द तुला फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल नाही तर दुसऱ्याला दिलं जाईल आणि आहे मला लेखी द्या मी जाईल मला लेखी हवा इथे पण कॉलेजचा नोट पाडवायचं मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असाखवा कोणता कोणता मुद्दा तुम्ही काय लिहून द्या मी तुम थांबली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला प्रिन्सिपल ना मग हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे मेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी आला सेल चा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की त्यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझ्या नंबरला नंबर लागला होता मी चार तास आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीएटी सेल स्वतः हो सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्सवरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडचण रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या झाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणारा कोणाला तुम्ही वंशावळ बसून दादा कोण होता परदादा कोण होता सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही तुम्ही काय म्हटले सीएटी कडून मला मेल आला मी आणलं गव्हर्नमेंटला एक उभा सर आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इश्यू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या चूक आहे असं तुम्ही मला द्या ते मला काल म्हटलंय की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करत जर असं आहे उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर कॉलेजला वेळेस घेतला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करण म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखल तिथं टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरीफाय करेल बरोबर जर सीएटी सेल आक्षेप घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हॅन्डल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या लोक आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेस आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते सुद्धा माझ्यासाठी येतील मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओ आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही